नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विठ्ठल बिरुदेव यात्रेनिमित्त ढगपिंपरी येथे भव्य निकाली कुस्ती स्पर्धा संपन्न. चांदीच्या गदेचा विजेता ठरला दत्ता जानकर. प्रथम क्रमांक विजेता रवींद्र खैरे तर द्वितीय क्रमांक मेघराज जगताप. राजाभाऊ देवकते यांच्या दमदार निवेदनामुळे कुस्ती फडात जोश. दोन जिल्ह्यातील पैलवान यांची हजेरी. या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता परंडा देवगाव रोड, क्रांतीनगर, क्रांती करिअर अकॅडमी वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट तेरा एक्क्याण्णव अठ्ठावन्न. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी येथील विठ्ठल बिरुदेव यात्रेनिमित्त सोमवार दिनांक पाच मे रोजी भव्य निकाली कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. पैलवान रवींद्र खैरे व पैलवान सुनील जाधव यांच्यात झालेल्या कडव्या झुंजमध्ये रवींद्र खैरे याने विजय मिळवून प्रथम क्रमांकाचे एकसष्ट हजाराचं बक्षीस पटकावलं. द्वितीय क्रमांकाची कुस्ती पैलवान मेघराज जगताप व पैलवान संग्राम चव्हाण यांच्यात झाली. यामध्ये मेघराज याने एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस पटकावलंय. तर सर्वांचे आकर्षण ठरलेले चांदीच्या गदेचा मानकरी पैलवान दत्ता जानकर ठरला. त्याने पैलवान शुभम धुमाळ याचा एका मिनिटात पराभव केला. विठ्ठल बिरुदेव यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धेसाठी सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातील मल्ल दाखल झाले होते. विजेता पैलवान यांना पंच कमिटीच्या वतीने बक्षीस वितरण करण्यात आले. तर चांदीची गदा आप्पा देवकर यांच्या वतीने ठेवण्यात आली होती. विजेता पैलवान दत्ता जानकर यास मान्यवरांच्या हस्ते गदा देऊन सन्मान करण्यात आला. कुस्ती फड यशस्वी करण्यासाठी यात्रा कमिटी अध्यक्ष बिरमल मारकड, संभाजी काळे, माजी सरपंच बप्पाजी काळे, लहू मासाळ, महादेव मासाळ, आप्पा सरक, नागनाथ वाघमोडे, लक्ष्मण खरात, बिभीषण तरंगे, बिरमल वाघमोडे, दादा पाटील, सुनील मारकड, शहाजी सोलंकर, भीमा कुंभार, शरद पाटील, आप्पा देवकते, भास्कर जानकर, सोमनाथ वायकुळे, राहुल सरक, वैजीनाथ वाघमोडे, आबा काळे यांनी परिश्रम घेतले. यावेळी नवनाथ जगताप, वस्ताद महादेव ठवरे यांची उपस्थिती होती. पंच म्हणून आदेश तिंबोळे, भारत डाकवाले, मनोज बुरुंगे मनोज बुरंगे, दिनेश हिवरे, माऊली रोडगे, मनोज बकाल, समाधान नागणे, लहू डाकवाले, आबा चौधरी, शिवाजी काळे, रणजित ढोरे यांनी काम पाहिलं. कुस्तीचे समालोचन राजाभाऊ देवकते यांनी केलं. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.